नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून दहा मोठ्या घोषणा. पहिली मोठी घोषणा बघा, नुकसानग्रस्त जिरायत शेतकऱ्यांना आता हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये प्रमाणे, फळबागायतदार शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तावीस हजार रुपये प्रमाणे आणि बहुवार्षिक पीक उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम मिळणार. दुसरी मोठी घोषणा, शेतकऱ्यांना ही मदत दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरच्या मर्यादेत मिळणार. तिसरी मोठी घोषणा, जमीन रखडून गेलेल्या शेतकऱ्यांना आता हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये रोख आणि मनरेगातून तीन लाख असे जवळपास तीन लाख पन्नास हजार रुपयांची मदत मिळणार. चौथी मोठी घोषणा, दुष्काळात किंवा चटाई परीक्षा फी माफी, महसूल कर माफी, कर्ज पुनर्गठित करण्यासह ज्या ज्या उपयोजना राबवले जातात त्या त्या उपयोजना राबवले जाणार. पाचवी मोठी घोषणा, पुरामुळे ज्या शेतकऱ्यांचे विहिरीचे नुकसान झाले त्यांना विहीर दुरुस्तीसाठी तीस हजार रुपयांची मदत मिळणार. सहावी घोषणा, पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी अंदाजित सतरा हजार ते अठरा हजार रुपयापर्यंतचा पीक विमा मिळवून दिला जाणार. त्यामुळे पीक विमा असलेल्या शेतकऱ्यांना शासकीय मदत अठरा हजार पाचशे रुपये व पीक विमा सतरा हजार असे जवळपास पस्तीस हजार रुपयांची मदत मिळतील. सातवी घोषणा, पूर्ण क्षतिग्रस्त झालेल्या घरांना नवीन घराप्रमाणे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मदत दिली जाईल. आठवी घोषणा, मनुष्य हानी, पशुधन हानी व गृहहानी झालेल्या नुकसानग्रस्तांना एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे मदत देण्यात येईल. नववी घोषणा, अतिवृष्टीमुळे व पुरामुळे रस्ता, नाल्या, सार्वजनिक इमारती व तलावसह अनेक सार्वजनिक मालमत्तांचे अतोनात नुकसान झाले असून या पायाभूत सुविधांची पुनर्बांधणी करण्यासाठी दहा हजार कोटी निधी उपलब्ध करून दिला जाणार. आणि मित्रांनो, दहावी मोठी घोषणा बघा, दुकानदारांचे नुकसान झालेल्या दुकानदारांना पन्नास हजार रुपयेपर्यंतची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि अतिवृष्टी व पूरग्रस्तांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचे पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी दहा मोठ्या घोषणा या ठिकाणी करण्यात आले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.